मंडळी नमस्कार सर्वांना, आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सध्या गणरायाचं आगमन हे प्रत्येक घरात झालं आहे आणि त्यासोबतच सार्वजनिक गणेश उत्सवाची जय्यत तयारी झाली असून काल धामधुमीत गणरायाचं आगमन हे संत नगरीत झालं. आजच्या व्हिडिओचा विषय आहे सुरू असलेली प्रभाग रचना आणि प्रभाग रचनावर हरकती नोंदवण्यासाठी घेण्यात येणार असलेली ही अंतिम तारीख आहे. त्या अंतिम तारखेच्या दृष्टिकोनातून जी हरकती सूचना मागण्या आहेत त्याकरिता आजच्या स्थितीला इच्छुक असणारे उमेदवार कोणत्या पद्धतीने आपली मागणी करतील आणि कोणत्या हरकती नोंदवतील याकडे सगळ्या शेगावकरांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्याच्यावर प्रकाश टाकण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न आहे. Shegaon शहरातील प्रभाग रचना ही 15 प्रभागामध्ये झाली असली तरी यावेळी नव्हे तर 30 उमेदवार निवडून येणार आहेत आणि त्या अनुषंगाने नगरपालिकेच्या या रिणांगणामध्ये अनेकांनी उडी घेण्याची तयारी असली तरी जाणकार आणि या प्रभाग रचनेच्या झालेल्या व्यूह रचनेवरून खरा अंदाज त्या जाणकारांनी मांडला असला तरी यावर हरकती कोण नोंदवतं यासाठी शासनाच्या वतीने 31 ऑगस्टची तारीख दिली असली तरी या 31 ऑगस्ट तारखेकरिता कोण रिंगणात उतरणार किंवा आपली नाराजी कशी पेलून घेणार यावर हा प्रकाश टाकणारा व्हिडिओ. आणि आजच्या स्थितीला Shegaon शहराचं राजकीय समीकरण हे जरी भाजपाच्या अखत्यारीत असलं तरी काँग्रेस प्रेमी व असलेले मित्र पक्ष यांचं राजकारण यावेळी आपल्याला पाहावयास मिळणार आहे. 2016 पासून Shegaonच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक नसल्याने 5 वर्षाचा कार्यकाळ हा जरी भाजपाच्या वतीने संपुष्टात आला असला आणि त्या काळात विकास कामं झाली असली तरी प्रभाग रचना ही सत्ताधाऱ्यांच्या आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दबावाखाली तयार करण्यात आल्याचं वातावरण आज रोजी चर्चेचा विषय ठरत आहे आणि या चर्चेचं वातावरण धुमाकूळ घालेल का हे येणाऱ्या 31 तारखेला निश्चित होणार आहे आणि त्यानुसार प्रशासन सुद्धा आपली वाटचाल पुढे करेल का हे यानंतर सिद्ध होईल. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आपणास सांगू इच्छितो की प्रशासनाच्या वतीने सध्या जी प्रभाग रचना केली आहे त्या प्रभाग रचनेबाबत अनेक शंका कुशंका चर्चिल्या जात आहेत आणि त्यावर काय प्रकाश टाकायचा याकडे आता सर्वांचं लक्ष असलं तरी आता ही प्रभाग रचना कोणत्या पद्धतीने राहील आणि त्यात काही सूचनेनुसार बदल होतील का हा व्हिडिओ त्यावर आढावा घेणारा आहे.
तरी जिल्हा प्रशासनाच्या वतीने नुकतीच भौगोलिक प्रभाग प्रारूप रचना ही प्रकाशित केली असून त्यावर हरकती नोंदवण्याचे आवाहन सुद्धा केले आहे. दिलेल्या प्रभाग रचनेनुसार असलेल्या लोकसंख्येनुसार व प्रभाग रचनेनुसार संभाव्य आराखडा असा राहील. Shegaon शहराची एकूण लोकसंख्या 68,386, त्यामध्ये 25 ते 30 हजार महिला लोकसंख्या ही अंदाजित आहे. दिलेल्या प्रारूप रचनेनुसार एससी प्रवर्गातील लोकसंख्या ही 9338 तर एसटी प्रवर्गातील लोकसंख्या 1669 अशी आहे. Shegaon शहरात एकूण 15 प्रभाग असून त्यामधून 30 नगरसेवक हे निवडणुकीतून जिंकून येतील. त्यामध्ये 15 महिला तर 15 पुरुष असतील. या नगरसेवकापैकी ओबीसी प्रवर्गामधून 7 ते 8 नगरसेवक अंदाजे निवडणुकीला उभे राहतील. एससी प्रवर्गातून अंदाजे 4 हे निवडणुकीसाठी नगरसेवक म्हणून उभे राहतील. तर यामध्ये असलेल्या प्रवर्गातील हिंदू प्रवर्ग हा 4200 ते 4600 लोकसंख्या असल्याचा अंदाज आहे. उर्वरित बौद्ध समाज बांधव 4500 ते 5200 अंदाजे लोकसंख्येचा अंदाज आहे. एसटी प्रवर्गामध्ये एक नगरसेवक हा निवडणूक लढणार असून प्रभागनिहाय यांची लोकसंख्या ही 1669 इतकी राहील. तर Shegaon शहरातील अल्पसंख्याक समाजाची लोकसंख्या ही अंदाजे 8000 असल्याची शक्यता आहे. तरी यानुसार हा आराखडा असला तरी 31 ऑगस्ट पर्यंत यावर बरेच आक्षेप नोंदवल्या जातील का, हा येणारा काळ सांगेल. प्रभाग रचनेच्या रचना करताना सत्ताधाऱ्यांचे वर्चस्व असल्याचा दबक्या आवाजात चर्चा, विरोधकांची काय असणार भूमिका? अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेल्या निवडणुकीसाठी अक्षरशः एकच पर्व म्हणजे 4 वर्षाचा कालावधी हा प्रशासकीय यंत्रणेत गुंडाळला गेला असला तरी या ठिकाणी सत्ताधिकारी, लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आडून प्रशासनातील अधिकाऱ्यांशी संगनमत करून प्रभाग रचना झाल्याच्या विरोधकांच्या चर्चा दबक्या आवाजात असल्या तरी प्रत्येक प्रभागाच्या रचनेमध्ये मताची हेराफेरी सोयीस्कर करण्याच्या दृष्टीने करण्यात आल्याचे बोलल्या जात आहे. तरी 31 ऑगस्टला कोणत्या प्रभागाबाबत हरकती नोंदवल्या जातात हे यावरून स्पष्ट होईल.
निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नगरपालिका भौगोलिक प्रारूप रचना जिल्हा प्रशासनाच्या वतीने प्रकाशित करण्यात आली असून या प्रभाग रचनेला हरकती व सूचना मागवण्याकरिता 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख असल्याचे जाहिरातीतून कळवले आहे. मागील 9 वर्षापासून निवडणुका झाल्या नसल्याने सत्तेत कुठलाही लोकप्रतिनिधी नाही, परंतु तरी सुद्धा या प्रभाग रचनेमध्ये मोठा गोंधळ असल्याचे राजकीय तज्ज्ञांचे मत आहे. गाव पातळीवरील राजकारण पाहता यामध्ये जाणकारांना ज्ञात असूनही कुठलाही हस्तक्षेपाची भूमिका न घेणाऱ्याची संख्या मोठ्या प्रमाणात असली तरी मागील काळात यशस्वी कामगिरी बजावणाऱ्या नगरसेवकांनी आपली हरकत व सूचना नोंदवण्याच्या दृष्टीने तयारी सुरू केली असल्याचे वातावरण सध्या शेगावातल्या राजकारणात पाहावयास मिळून येते. दिनांक 31 ऑगस्ट 2025 ला हरकती व सूचना देण्याकरिता फुटणार पोळा की नाराजी ठरणार प्याल्यातील वादळ. आज रोजी प्रकाशित प्रभाग रचनेबाबत हरकतीबाबत अभ्यासक व निवडणूक लढवण्याकरिता पूर्व अनुभव असलेल्या इच्छुक प्रभागाच्या रचनेमुळे नाराज असल्याचे राजकीय कट्ट्यावर चर्चा करताना दिसत आहे. परंतु आपल्या हरकती व सूचना दिनांक 31 ऑगस्ट 2025 पर्यंत मुख्याधिकारी यांच्याकडे सादर करणार असल्याची शक्यता आहे. परंतु आता विरोधक तथा सत्ताधारी पक्षातील प्रभागाबाबत नाराजी असलेले माजी नगरसेवक लढण्यास इच्छुक आपल्या हरकती नोंदवण्यासाठी गर्दी करतात अथवा वरिष्ठांची मर्जी जपण्याकरिता नाराजीचा प्याला पिऊन गप्प बसतात, हे 31 ऑगस्टला स्पष्ट होणार आहे. करण्यात आलेली प्रभाग रचना ही जरी आज रोजी व्यवस्थित असली तरी मतांची दुभागणी करण्याकरिता प्रशासनाने व सत्ताधाऱ्यांनी हस्तक्षेप केला अशा विरोधकांच्या चर्चा या राजकीय वातावरणात चर्चेला जाऊ लागल्या. तरी आपलं हक्क आणि मत मांडण्यासाठी वा निवडणूक लढण्यासाठी यावर हरकती घेतल्यानंतर प्रशासनाकडून होणाऱ्या सुनावणीत याला उजाळा दिला जाईल का, हा सध्या गावभरात चर्चेचा विषय आहे. आणि यासाठी राजकीय तज्ज्ञ, विशेषतः जुने जाणकार आणि मताची जी हेराफेरी किंवा सीमा उल्लंघन केलं आहे त्या सीमा उल्लंघनाच्या बाबतीत आणि सर्वेक्षणामध्ये ज्या प्रभाग रचनेमध्ये सर्वे क्रमांक टाकले असल्यामुळे अनेकांचा गोंधळ उडतोय. नेमकं आपला प्रभाग हा कुठून कुठपर्यंत आहे त्याकरिता त्या व्यक्तींच्या नावाची प्रभागानुसार यादी प्रकाशित करणं गरजेचं आहे असाही सूर निघू लागलाय. तरी बघूया की दिनांक 31 ऑगस्ट पर्यंत या निवडणुकीच्या अंगाने कोण हरकती नोंदवणार आहे आणि या हरकतीवर काय प्रशासन निर्णय घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तरी होऊ घातलेल्या या निवडणुकीच्या अनुषंगाने झालेल्या प्रभाग पुनर्रचनेनुसार आज आपण एक नाविन्यपूर्ण व्हिडिओकडे वाटचाल करत आहोत आणि यानंतरही लवकरात लवकर प्रभाग रचनेनुसार तसेच प्रभागाच्या असलेल्या स्थितीनुसार मागील निवडणुकीच्या कालावधीत झालेल्या मतमोजणीनुसार आणि असलेले उमेदवार आणि इच्छुकांच्या असलेल्या या वास्तविकतेला अनुसरून नियमित व्हिडिओ प्रकाशित होणार आहे. तरी सदर व्हिडिओ हा प्रभाग रचनेच्या असलेल्या घडामोडीवर प्रकाशित करण्यात येत असून येणारे सगळे व्हिडिओ हे लवकरात लवकर प्रभाग रचना आणि प्रत्येक वार्डाची आणि एका प्रभागातून निवडून येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराच्या प्रकाश झोत टाकण्यासाठी राहणार आहे. तरी सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढील व्हिडिओसाठी मला लाईक करा. आपल्या प्रोत्साहनामुळे मी चांगले आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. मला ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद.